वा, वरकुटे मल्लवडीची माती त्याला गार लागायला लागली आहे. ओ कडेची मंडळी जपून. आता एक नंबरचे पहलवान चला. पुन्हा एक पर.
सर्वांनी लक्ष द्या. ही जी कुस्ती चालली ही अशा पद्धतीनंच कुस्ती असते. जोपर्यंत प्रतिस्पर्धी आपला पराभव मान्य करत नाही किंवा मैदान सोडून जात सोडून जात नाही तोपर्यंत त्या कुस्तीचा निकाल लागला जात नाही. आर या पारची कुस्ती असते तिकडे.
आणि छातीवर बसून विजय मिळवावा लागतो. आपल्यासारखा ब्रिज केला की तिथं चालत नाही, पोकळ किस्सा चालत नाही, एकचाक चालत नाही. मध्ये घ्यायचं आहे. आखाडे के बीचों बीच चलिए पहलवान जी. अभय दादा त्या दोघांना सूचना द्या. अंदर चलिए पहलवान जी. बार बार पीछे हटना नहीं, आगे बढ़कर कुश्ती करिए. देवा पहलवान. जरा सगळ्यांनी टाळ्या करा जरा मोठ्यानं.
त्याचं आडनाव थापा आहे. आडनाव.
आता करंट बघा त्याचा काय आहे ते. आता त्याचे मिशनरी तापल्या. वा, ओ हम भी कुछ कम नहीं म्हणतोय तो, हम भी कुछ कम नहीं. आता जलवा बघा. वा वा, ओ धोबी धोब, वा वा वा, हत्ती. हो, पुन्हा रिवर्स, पुन्हा पुढं आणि जबरदस्त. शाबास शाबास शाबास, वा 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 वा, बल्ले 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 बल्ले. ओ हत्ती, आणि हत्तीवरती deva Thapa विजय. आकड्यावरती येऊ नका, आकड्यावरती येऊ नका, आकड्यावरती येऊ नका. हलगीवाले खाली चला.
आखाड्यावरती येऊ नका, आखाड्यावरती येऊ नका.
चला सिकंदर
सन्माननीय अभय सिंह दादा जगताप यांची सगळी टीम आखाड्यावरती या. हो हो हो, साईडला.